सर्व श्रद्धावान उपासक उपासिका, सर्व माझे तमाम कार्यकर्ते, सर्व धम्म उपासक उपासिका, सर्वप्रथम या संपूर्ण जगाला, विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत सम्यक संबुद्ध व ज्यांच्यामुळे मी आज सोन्याची पहाट बघत आहे, त्यांचं कार्य ते म्हणजे परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सर्वप्रथम त्यांच्या विचारांना अभिवादन करून आजच्या या बोधगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या संदर्भात समन्वय समिती आमच्या चिमूरच्या वतीने अतिशय सुंदर पद्धतीने तयार करण्यात आली. समजून घ्या, काही गोष्टी रिअल फॅक्ट असतात, ते रिअल फॅक्ट आपण समजून घेतलंच पाहिजे. कधी कधी व्हॉट्सॲपवर आलेले गोष्ट हेही सत्य असते अजिबात नाही, हे समजून घेतलं पाहिजे. आणि भावनेच्या भरात काही आपण उठमूठ काही करणं हे उचित नाही. म्हणून सर्वप्रथम समजून घेतलंच पाहिजे, ही लढाई तुमची आमची लढाई ही आताची नाही आहे. हा आपला तुमचा आमचा जुना इतिहास आहे. ज्यावेळेस तथागत सम्यक संबुद्धांचा जन्म झाला तेव्हापासूनचाच हा इतिहास आहे. आणि आजचा दिवस या आजच्या दिवसाची आठवण म्हणून यासाठी करतो की तुम्हाला सर्व माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकारही नव्हता, तुमच्या आमच्या माणसाला उभं राहण्याचा अधिकार नव्हता. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एखाद्या तलावामध्ये कुत्रे, मांजर, जनावरे पाणी प्यायची, पण तुमच्या आमच्या समाजातल्या लोकांना पाणी पिण्याचा अधिकार नव्हता. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 20 मार्च 1927ला सर्वात मोठं आंदोलन केलं पिण्याच्या पाण्याचं आणि संपूर्ण लोकांना, आज मला जे थंडे पाण्याची बॉटल मिळाली तर ते पित असताना मी आठवण केलं, जर ह्या बाबासाहेबांनी संघर्ष तेव्हा केला नसता तर मला कुठे हे पाणी सुद्धा प्यायला मिळालं नसतं. तर त्या बाबासाहेबांना स्मृती ठेवून आजच्या या आंदोलनाच्या निमित्ताने दोन अतिशय महत्वाचे भाग आहेत, एक क्रांती आणि दुसरी प्रतिक्रांती, ज्याला आपण रिव्हॉल्युशन म्हणतो आणि काउंटर रिव्हॉल्युशन म्हणतो. हे समजून घेतलं पाहिजे दायकांना, आपण उपासकांना. हे काय आताचीच लढाई आहे असं नाही, अनेक वर्षांपासून ही लढाई सुरू आहे. परंतु या या जेव्हा जेव्हा आंदोलनाला आपण पुढे जातो तेव्हा कुठे कुठे काही काही माध्यमातून काही प्रलोभन देऊन, काही पदं देऊन ही सरकार तुम्हा सर्वांना गप्प बसवण्याचा षडयंत्र करत असते. तुम्ही असं म्हणतात, बुद्धगया महाबोधी महाविहार, ज्याला आपण BTMC act म्हणतो, 1949, 1949चा कायदा. आता आपण आपलं संविधान आपल्या या देशाला बहाल झालं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहाल केलं आणि देशाला ही राज्यघटना झाली. परंतु राज्यघटनेमध्ये कलम 13, कलम 14, कलम 15, कलम 25, कलम 26, कलम 49 आणि कलम 51 हे तुम्हा आम्हा सर्वांना हे अधिकार दिले. सर्वात आधी तर कलम 13. मगाशी मला एक दादा बोलले, "अरे भंतेजी, नारे गिरे नको द्या" म्हणते. मी म्हणलो, माझ्या कलम 13चंच पहिलं उल्लंघन झालं. माझ्या कलम 13चंच पहिलं उल्लंघन झालं. मी का नारे देणार नाही याचं कारण असं, कारण आजची बसलेली जी सरकार आहे, मनुवादी सरकार व्यवस्था, ही बहिरी झालेली सरकार आहे. हिला अजिबात जाग नाही. एवढे मोठे लोक आहेत असंख्य, देशा विदेशामध्ये एवढं मोठं असंख्य आंदोलन आहे, पण तरी सुद्धा या सरकारला अजिबात जाग नाही. एका जणांनी म्हणलं, "भंतेजी, आता हे आंदोलन झालं तर भेटतेच म्हणते बुद्धगया." मी म्हणलो, हे काही साधं नाही आहे. बामणं काय हाल्या हाल्या सोडणार आहेत का? बामणं नाही सोडत. या देशातले सर्वात एक नंबरचे चोट्टे, एक नंबरचे नालायक, एक नंबरचे हरामखोर जर कोणी असतील तर हे ब्राह्मण लोक आहेत की ज्यांनी संपूर्ण समाजाचं नेस्तनाबूत करून फेकलं. जाती व्यवस्थेमध्ये तुम्हा आम्हा सर्वांना भरभरून टाकलं. आज माणूस म्हणून माणूसही मिळत नाही आहे, सर्व झेंडा झेंड्यामध्ये दिसत आहेत. या ब्राह्मणांनी सर्वांना कामाला लावलं, पण तरी सुद्धा आम्ही समजत नाही. हे 3% लोक, 2-3 दिवसाआधी एक कुठलं तरी एक माकड बडबडलं होतं. त्या माकडाने म्हटलं की आम्ही पुष्यमित्र शुंगाची अवलाद आहोत. आता मी त्यांना सांगावं तरी कसं? अरे, आम्हीही नागवंशीय लोक आहोत, आमचाही इतिहास आहे. तुम्ही तर 28,000 होते, अरे आम्ही तर 500 होतो. आणि तुम्ही असं समजू नका, शांतीमध्ये सर्वात मोठी क्रांती आहे. जे शांत असतात ना, ते सर्वात मोठी क्रांती घडवत असतात. 2010ला गेलो असताना बुद्धगया महाबोधी आंदोलनाच्या संदर्भात आमचेच महाबोधी महाविहार आम्हाला येऊ देत नव्हते, रात्रीच्या वेळेस बंद करत होते. नाही भाऊ, जाऊ देणार नाही. नागपूर पासून पदयात्रा घेऊन गेलो होतो बुद्धगयेपर्यंत, 450 लोक होते, पण अजिबात तिथल्या लोकांनी येऊ नाही दिलं. शेवट आमच्यासोबत अर्चना रामटेके, प्रतिभा रामटेके व काही आमच्या महिला वर्ग आणि आम्ही सर्व तिथे प्रोटेस्ट केला आणि सर्व पोलीसवाल्यांनी गन लोड केले. क्षणाला जर एक क्षणाचा जरी विलंब असता तर आमच्यावर फायर झालं असतं. एवढी मोठी मनुवादी व्यवस्था. तुम्ही आम्ही म्हणतो, मी काल परवा आज सकाळीच महूवरून आलो, त्या उज्जैनला जाऊन आलो. आमचे काही लोक होते, ते रडत होते. बघितलं त्या मंदिरावर ते भगवान बुद्धाचीच मूर्ती होती. मित्रांनो, संघर्ष फक्त महाबोधी महाविहाराचा नाही आहे. त्या बामणांनी जिथं जिथं इन्कमचं साधन आहे ना, तिथं तिथं या चोट्ट्या लोकांनी आपापलं बरोबर काबीज करून ठेवलं. ही लढाई तुमची आमची महाबोधी महाविहाराची जरी आहे, पण आम्हाला कोणत्या, आम्हाला त्या ब्राह्मणवादाच्या विरोधात आम्ही प्रोटेस्ट करतो आहे. आम्ही त्या भांडवलवादाच्या विरोधात प्रोटेस्ट करत आहोत. आम्ही त्या मनुवादी व्यवस्थेच्या आम्ही प्रोटेस्ट करतो आहे. आज बुद्धगयाला जा तुम्ही, भगवान बुद्धाची जशी बुद्ध मूर्ती आहे, बाजूला एक बामण आहे, त्याचं नाव शर्मा आहे. तो बामण येतो आणि लिंग मस्त पूजा करतो. आता ही जर गोष्ट आमचंच धरोहर, ज्याचा इतिहास, ज्याला युनेस्कोनी याला इंटरनॅशनल दर्जा देऊन वर्ल्ड हेरिटेज हे स्थळ घोषित केलं, तिथे बुद्धाचंच आहे ना बापा, तिथे हे प्रतिक्रांती का, हे आपण समजून घेतलं पाहिजे. ही प्रतिक्रांती आजच झाली असं नाही. आजूबाजूला जे जे बुद्धाच्या मूर्ती आहेत त्याला सुंदर सुंदर पद्धतीने एखाद्या स्त्रीला कसं सजवलं जाईल तसं सजवलं जाते आणि तिची पूजा केली जाते आणि सांगितलं जाते की ही दुर्गादेवी आहे, हे वेगळे आहे, अलामा आहे, ढमका आहे, हे आहे ते. हे जाणीवपूर्वक हा ब्राह्मणवादी व्यक्ती इथे अशा पद्धतीने विष कालवलं जाते. आणि हे आंदोलन आताच नाही आहे. अनागारिक धम्मपालापासून ससाई भंतेजींनी पण लई आंदोलन केलं. आम्ही 15 सप्टेंबरला आंदोलन केलं पटण्याला. ज्ञानज्योती भंतेजी होते, आम्ही सर्व होतो.
त्यावेळेस ही चर्चा झाली. माननीय सांसद आपले चंद्रशेखर आझादजी होते, त्यांना सांगितलं की भाई बोला, ये कोई आवाज ही नहीं उठाता है संसद में, कारण आपले माणसं नसल्यामुळे कोणी आपली आवाजच उचलत नाही, अजिबात नाही. या विधानसभेमध्ये सुद्धा एकही नाही, अजिबात एक आवाज उचलायला तयार नाही. ते पाकिटावाले नाही आणि बिन पाकिटावाले नाही, एकही जण आवाज उचलत नाही की आज आमच्या महाराष्ट्रामध्ये एवढे सारे आंदोलन होत आहे, तर तुम्ही कमीत कमी हे महाबोधी महाविहार कमीत कमी आमच्या बौद्ध बांधवांना देऊन तरी टाका. आम्ही यासाठी मागत नाही, आम्ही यासाठी मागतो की ते महाबोधी महाविहार, आमच्या बुद्धगयाचं महाबोधी महाविहार हा विज्ञानवादी धम्म आहे. हा विज्ञानवादी धम्माला तुम्ही पाखंडवाद म्हणून निर्मित करू नका, प्रस्तुत करू नका. म्हणून त्यासाठी आमचं सर्वात मोठी ही लढाई आहे. मी बघतो आहे इथे आमच्या सर्व उपासक उपासिका एवढ्या उन्हातान्हामध्ये सर्वजण इथे बसलेले आहेत. अनेक अनेक उपासक उपासिका बसलेले आहेत. अनेक लोक पक्ष पक्ष बाजूला सोडून फक्त आपल्या महाबोधी महाविहाराचा लढा आहे म्हणून सर्वजण इथपर्यंत आलं, त्याचा आनंद आहे. तुम्ही काय कराल आता? चिवडा खाल, आंदोलन संपून जाईल, झालं म्हणा बोधगया मुक्ती आंदोलन. हे बामणं लई हुशार आहेत. या बामणाची जोपर्यंत तुम्ही शेंडी कापणार नाही तोपर्यंत हे अजिबात, हे बामणं हे अजिबात महाबोधी महाविहार सोडणार नाही. आणि तुम्हाला काय वाटते, हे असं प्रोटेस्ट करून तुम्हा आम्हा सर्वांना काही संघर्ष मिळेल? कोर्टात पण जाऊन कोर्ट पण आपल्या बाजूने निर्णय देईल हे कशावरून? आजकाल कोर्टही निर्णय आपल्या बाजूने देते असं नाही, कोर्टही आपल्या बाजूने, माननीय न्यायालय सुद्धा आपल्या बाजूने न्यायदान बरोबर करते हेही असं बरोबर शक्य नाही, अजिबात नाही. आता सर्व म्हणत आहेत की मुस्लिम लोकांची जर मस्जिद असेल तर मुस्लिम लोक असतात आणि हिंदू लोकांची असतील तर हिंदू लोक असतात. मग बोधगयाचं जर असेल तर महाबोधी महाविहार आमचं, आम्हाला बौद्ध लोकांना का नाही? आता तरी जरी म्हणत आहे, पण तरी सुद्धा हे ब्राह्मणवाद हे लोक अजिबात सोडणार नाही.